नमस्कार, कसे आहात सगळे? ओळखलंत का मी काय बनवलं आहे? आज आपण बनवणार आहोत फ्राईड राईस. चला तर मग बनवायला घेऊया. कोणताही बासमती तांदूळ घेऊया, तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर तांदूळ शिजवून घेऊ. शिजवताना थोडंसं तेल टाकायचं आहे. तांदूळ शिजेपर्यंत व्हेजिटेबल्स कट करून घेऊ. कोबी, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, शिमला मिरची आणि गाजर. तुम्ही बघू शकता सर्व भाज्या मी अशा प्रकारे बारीक कट करून घेतल्या. अद्रक आणि लसूण ठेचून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या. कांदा तुम्ही उभ्या स्लाइडमध्ये पण कापू शकता, पण मला बारीकच आवडतो. अशा प्रकारे आपल्या सर्व भाज्या कापून तयार आहेत. भात पण आपला सत्तर टक्के शिजवून तयार आहे. भात एका चाळणीत टाकून त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. कढईत तेल टाकलं, मोहरी आणि जिरे तडतडून घेतले. त्यामध्ये कुटलेलं अद्रक लसूण टाकलं. छान असं परतून घ्यायचं आहे. बारीक कापलेली हिरवी मिरची टाकली, कांदा टाकला. कांदा थोडासा जास्त वेळ परतून घेऊ. शिमला मिरची टाकूया. कापलेलं गाजर, टोमॅटो, कोबी. आता ह्या सर्व भाज्या थोड्या वेळ शिजवून घेऊ. पूर्ण नाही शिजवायच्या, त्या थोड्याशा कच्च्याच ठेवायच्या. आता शिजवलेला भात त्यामध्ये टाकू आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ.
तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय आपला राईस. पनीर थोडेसे तळून घेतले होते मी, आता ते त्यामध्ये ॲड करू. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कच्चे पण टाकू शकता. आता यामध्ये शेजवान फ्राईड राईस मसाला पण ॲड करू. तुमच्या चवीनुसार टाकू शकता, कमी जास्त. रेड चिली सॉस टाकून घेऊ. अगदी थोडासा डार्क सोया सॉस टाकू. व्यवस्थित मिक्स करू. आपला फ्राईड राईस बनवून तयार आहे. या जेवायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे ती कमेंट करून सांगा, मी बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.